HAVAMAN ANDAG या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज काळे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्र, पुढील 3-4 दिवस, 4 ते 5 दिवस फक्त ह्या भागात पाऊस राहणार आहे. कोणत्या? रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, सातारा, दापोली, पुणे, मुंबई, रत्नागिरी, नाशिक, पालघर, फक्त ह्या भागात पाऊस राहणार आहे. तसेच संभाजीनगरचा काही भाग, या भागात देखील थोडाफार प्रमाणात पाऊस राहणार आहे. आणि इकडं पाहिला असता पुसद, नांदेड या भागामध्ये देखील पावसाचे थोडाफार प्रमाणात राहण्याचा अंदाज आहे. आणि चंद्रपूर, कापसी या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण राहणार आहे. तसेच गोंदिया, कवर्धा, रायपूर या भागामध्ये देखील कापसाचे प्रमाण राहणार आहे. तसेच नागपूर या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण राहणार आहे. पुढील काही दिवस रत्नागिरी, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, मुंबई, पालघर, नाशिक, तसेच मनमाड, मालेगाव, नंदुरबार या भागामध्ये पावसाचे प्रमाण थोडंफार राहणार आहे. 5 ते 10 मिली, 4 ते 5 मिलीच्या आसपास, 4 ते 5 मिलीच्या पाऊस हा 4-5 मिली पाऊस पडण्याचा अंदाज पुढील 4-5 दिवस आहे. आणि बाकी तसे इकडे पाहिलं असता जळगाव, अकोला या भागामध्ये पावसाचे प्रमाण थोडे जास्त राहणार आहे. आणि अमरावती, नागपूर, तसेच गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण पुढील 4-5 दिवस हे चांगल्यापैकी राहणार आहे, जोरदार राहणार आहे. तसेच नांदेडला देखील पावसाचे प्रमाण बरे राहणार आहे. परंतु इकडे पाहिलं असता संभाजीनगरला थोडंफार प्रमाणात पाऊस राहणार आहे, नॉर्मल पावसाच्या सरी येणार आहेत. परंतु संभाजीनगर, जालना, बीड, अहमदनगर, अकलूज, लातूर, सोलापूर, तुळजापूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण एकदम खूप कमी राहणार आहे. उगाच थोडाफार कधीतरी पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे. बारामती, इंदापूर, करमाळा, बार्शी, पंढरपूर, जत, सोलापूर, तुळजापूर, लातूर, उदगीर, अहमदपूर, देगलूर, परळी, माजलगाव ह्या भागामध्ये पुढील 4-5 दिवस पावसाचे प्रमाण हे एकदम कमी राहणार आहे. नॉर्मल पावसाच्या सरी आल्या तरी नॉर्मल पावसाच्या सरी येणार आहे, पण पाऊस हा एकदम अति जोरदार असा पाऊस राहणार नाही. एखाद्या ठिकाणी फक्त पाऊस जोरदार 28 तारखेला तुळजापूर, सोलापूर या ठिकाणी थोडा जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे 28 तारखेला. आणि बाकी जिल्ह्यामध्ये पाऊस हा एकदम उघडीप असल्यासारखा आहे. तसेच इकडे पाहिलं असता माजलगाव, परळी, अहमदपूर या ठिकाणी देखील थोडाफार प्रमाणात पावसाचा अंदाज आहे, पण पाऊस हा एकदम खूप कमी प्रमाणात आहे. शेतकरी मित्र, 29 तारखेपासून तसेच 29ला पाहिला असता हिंगोली, वाशिम, परभणी या ठिकाणी नॉर्मल पाऊस राहणार आहे. तसेच माजलगाव, गेवराई, जालना या भागामध्ये 29 तारखेला थोडा नॉर्मल पाऊस राहणार आहे. आणि जळगाव, धुळे, चाळीसगाव या ठिकाणी जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. एकदम जोरदार. चिखली या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच खांडवा या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहणार आहे. आणि मुंबई, पालघर या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. पावसाचा जोर एकदम कमी होणार आहे 29 तारखेला. तर विदर्भ साईडला पावसाचा जोर हा जास्त राहणार आहे. शेतकरी मित्र, विदर्भ तसेच वाशिम, हिंगोली या ठिकाणी देखील थोडा पाऊस राहणार आहे. आणि 29 तारखेला आणि 30 तारखेला पाहिलं असता 30 तारखेला अमरावती, अचलपूर, आर्वी या ठिकाणी जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे, फक्त तेवढ्याच भागामध्ये. आणि 31 तारखेला देखील, 31 तारखेला काही जिल्ह्यातच अमरावती, आर्वी या भागामध्ये पावसाचा जोर आहे. आणि उमरखेडा, हिंगोली, अकोला या भागात सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. बाकी इतर पाहिला असता माजलगाव, परभणी, परळी, अहमदनगर यामध्ये पावसाच्या नॉर्मल सरी येण्याचा अंदाज आहे. आणि बीड, केज, लातूर, तुळजापूर, बार्शी, सोलापूर या ठिकाणी देखील जो साधारण पावसाचा सरी येण्याचा अंदाज आहे. परंतु परभणी, पंढरपूर, इंदापूर, बारामती, जेजुरी, जत, विटा, अहमदनगर, पाहिलं श्रीरामपूर, वैजापूर यामध्ये पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. तर या 4-5 दिवस पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. परंतु नाशिक, मुंबई, कल्याण, डोंबिवली, पालघर या ठिकाणी 31 तारखेला जरा पावसाचा जोर राहण्याचा अंदाज आहे. तसेच रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील 31 तारखेला थोडा पावसाचा जोर राहण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला रोजचे रोज नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.